हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि नव्या दिवसाची नवीन सुरुवात करूया. आणि मी आत्ता चालली आहे, तुम्ही मागचा व्हिडिओ कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर मी चालली आत्ता म्हणजे मुरुमला चालली मी भावाकडं. तर त्याला थोडंसं लागलं आहे इथं कपाळाला, मी फोन केला घरी तर विचारलं तिथं कपाळाला थोडंसं दोन तीन टाका पडल्यात. तर आत्ता म्हणजे मी काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते त्याला न्यायला. हे आता आजारी ना तो, म्हणून काय काय खायला घेतलं आहे तर आम्ही तुम्हाला दाखवते काय काय घेतलं आहे. पिशवीमध्ये ना थोडेसे अंडे आहेत आणि इथं केळाचा घड घेणार आहे मी जाताना. तरी तर मग आता आपण मुरुमला जायचं आहे आणि त्यात आमच्या लग्नाचा बड्डे आहे आज. आणि आता शटर लावायचं राहिले, तर ते आल्याच्यानंतर शटर लावत्यान आणि तोपर्यंत मी माझं आवरते. मी काय अशीच जाणार आहे, मी काय जास्त हे करणार नाही. तर चला मग तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवते. आमचं आत्ता आवरलं आहे,
सर का
आम्ही आता चाललोय. बघा दाजी असं सीन.
आता आम्ही आमच्या आई घालाय सासरवडील निघालोय. गॉगल बूट बूट घालू काय?
काय तुमच्या आईने घाला, काय घालायचं ते घाला उरका. हे सामान कोण घ्यायचं? घ्या घ्या, चला मी कुलूप लावते. तर हे आहे माझ्या माहेरचं घर, हे हॉल आहे त्यांचा. आणि मी तुम्हाला माझं घर दाखवते, म्हणजे माझ्या माहेरचं घर. तर हे आहे त्यांचा हॉल आणि इथं सोफा आहे त्यांचा. आणि हे आहे घर, तुम्हाला मी बाहेरचं दाखवते. बाहेरचं असं थोडासा ओटा आहे आणि भांड्याला धुण्याला आणि शेड टाईप आहे आत बाहेरचं. तर आता हे आतमध्ये एक रूम आहे, किचन रूम. आणि किचन तिथं स्वयंपाक तुम्हाला पप्पा तिथं दिसत असतील ना, तिथं स्वयंपाक केला जातो. आणि आता हे बघा आतमध्ये. सांग नाव आहे तुझं सरगाई प्रियान, सांग नाव.
वाटायला की मला ऐकू दे.
मागच्या वेळेस व्हिडिओ काढलेला का मी?
लगेच मोबाईल.
मोबाईल देते मी. प्रियांश सांग नाव इकडे, मोठ्यानी मोठ्यानी, आवाज ये नाही. सांग की.
नाही, त्याला बोलायचं नाही येत बोलायचं.
येत येत येत, सांग.
हा, हाताची घडी घालून सांग, मग लगेच मोबाईल देतो तुला.
पप्पाला बसायला आण रे.
अयो
माझे नाव
कालवून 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 जाऊ दे त्याला, ते नाव जा, जा. जा बाहेर.
जा बसायला आण बा पप्पांना इथं, तिथलं बसायला आण.
जा,
नाही, तो नाव नाही सांगत, त्याला मोबाईल द्यायचा.
बसायला आण.
त्याला मी काय लाजतो होय तेव्हा?
दिसते का? दिसते कोण आहे ही? कोण दिसतंय? ही कोण आहे?
तुम्हाला वाढू का? ठेवायचे हो का? जेवण.
ते, ते, त्याला बसायला आण रे पिलू.
अयो, अयो, ही कोण आहे?
ए पिलू रे.
हे माणूस कोण आहे? माणूस कोण आहे?
कोणी इकडे या.
प्रियांश लागेल बाळा.
ए दिदे सांग की का दिदीच म्हणते. ए प्रियांश चल बाय, मी जाते,
लागेल रे प्रियांश.
Bye bye.
आता चालली.
ए चालले बाय, चल बाय बाय, जाऊ का? चल लय येड आहे,
चल की.
चल मी जाते,
चालतंय काय?
चला. आम्ही आता घरी आलेलो आहे आणि खूप कंटाळा आला आल्यावरच ना, म्हणजे आल्यावर प्रवास प्रवास करून ना खूप कंटाळा येतो. जाताना काय वाटत नाही, पण मला काय होतं जाताना असं वाटतं ना खूप खूप लई लांब आहे, आणि येताना असं वाटतं अरे आत्ता तर गाडी बसलो ना आत्ता लगेच आलो. तर चला. आणि कुणाला कुणाला तसं वाटतं की माहेरला जाताना असं वाटतं की लई लांबचा रस्ता आहे, थोडं जवळ जरी असलं तरी खूप जास्त लांब असल्यागत वाटतं. म्हणजे जाताना रस्ता खूप जास्त लांब असल्यागत वाटतो आणि येताना असं वाटतं आत्ता बसलो ना आत्ता इथं उतरलो की झालं आलं आपलं घर. तर असं कोणाकोणाला वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.